नमस्कार मित्रो, माझं नाव सर्व आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप सारे लोक मला व्हॉट्सॲपवर, इंस्टाग्रामवर, इव्हन माझ्या यूट्यूबच्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा कमेंट करत होते की दादा, आम्हाला यवतमाळच्या जे देव्या आहे, durga devi आहे, म्हणजे यावर्षीची जे नवरात्र झाली दोन हजार तेवीसची, त्यांचे व्हिडिओज पाहिजे, त्यांचे फोटोज पाहिजे, वॉलपेपर पाहिजे. मला खूप सारे लोक व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम, इव्हन माझ्या यूट्यूबच्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा कमेंट करून हेच विचारत होते. म्हणून मी म्हटलं की एक चला दोन ते तीन मिनिटाची एक छोटीशी व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगून देतो की तुम्ही कशा प्रकारे या वर्षीच्या संपूर्ण देव्यांचे फोटोज डाउनलोड करू शकता, म्हणजे वॉलपेपर डाउनलोड करू शकता. कारण मी एक वेबसाईट बनवलेली आहे आणि यवतमाळमध्ये जितक्याही देव्या बसल्या होत्या तेवढ्यांचे सुद्धा फोटोज मी तिथे अपलोड केलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही आसानी म्हणजे दोन ते तीन मिनिटामध्ये कोणत्याही देवीचे किंवा कोणत्याही मंडळाच्या देवीचे फोटोज तुम्ही डाउनलोड करू शकता. म्हणून तुम्ही या व्हिडिओला पूर्ण पहा. आणि सोबतच मित्र, मला तुमच्या मदतीची गरज आहे. आता नवरात्र झालीच, पण मला या यूट्यूब चॅनलवर कोणत्या प्रकारचे व्हिडिओज टाकायचे हे समजत नाही आहे. तुम्हाला डेली व्लॉगिंग पाहिजे आहे, म्हणजे व्लॉगिंग जे असतं ना ते पाहिजे आहे, की आपल्या यवतमाळ यवतमाळमधील काय ज्या जागा आहे, धार्मिक स्थळ झालं, ज्या एक्सप्लोअर करू शकतो, काही मोठ्या जागा आहेत जसे पिकनिक स्पॉट वगैरे ते एक्सप्लोअर करू, की आपल्या इवन म्हणजे पूर्ण भारतामध्ये जितके शक्तिपीठ आहे, बारा ज्योतिर्लिंग आहे, जितके मंदिर आहे ते एक्सप्लोअर करू, ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ठीक आहे. तर मित्र, जास्त वेळ न करता चला मी तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे तुम्ही करू शकता या वर्षीच्या संपूर्ण देव्यांचे म्हणजे आपल्या दुर्गा देवींचे फोटोज डाउनलोड करायचं. काहीच नाही आहे मित्रो, तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी ही लिंक देऊन देईल. तुम्हाला बस त्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि जसं तुम्ही त्या लिंकवर क्लिक करसा आणि या प्रकारची वेबसाईट तुमच्यासमोर येऊन जाईल. आता हे बघा, वेबसाईट ओपन झाली तर तुम्हाला पहिले तर एक ते दोन वेळा तुम्हाला हे असं लोड करावं लागेल, कारण बघा इथे वेबसाईट चांगल्या पद्धतीने लोड नाही झालेली आहे. तर हे चांगल्या पद्धतीने लोड होण्यासाठी तुम्हाला इस या वेबसाईटला एक ते दोन वेळा असं खालीवर खालीवर करावं लागेल. बघा आता ही वेबसाईट पूर्णपणे लोड झालेली आहे आणि यामध्ये मित्रो कमीत कमी दीडशे ते दोनशे फोटोज देव्यांचे ॲड आहे आणि जे जे फोटो मला आणखी मिळेल मी तिथे यात ॲड करत राहील. ठीक आहे. माझं इंस्टाग्रामचं अकाउंटचं सुद्धा मी खाली लिंक दिलेलं आहे, तुम्ही मला तिथे सुद्धा फॉलो करू शकता. आता बघा इथे मी सर्व देव्यांचे फोटोज ॲड केलेले आहे, मंडळाच्या बाहेरच्या किंवा मंडळाच्या बाहेर आतमधले सुद्धा यामध्ये फोटोज आहे. ठीक आहे. तर तुम्ही बघा यामध्ये सर्व देव्या मूर्तिकार जसं आहे बघा लोटस आर्टचे गजानन भाऊ, इथे आपली जे देवीचा फोटो ओपन करून दाखवतो मी, त्यांनी बघा देवीला रंग मारत आहे, त्याचे सुद्धा फोटोज मी टाकलेले आहे. म्हणजे तुम्हाला कशाच प्रकारचे फोटोजची कमी होणार नाही, हे मात्र माझी गॅरंटी आहे. आता बघा तुम्ही सर्व फोटोज यावर अपलोड करून आहे. आता या फोटोजला डाउनलोड कसं करायचं ते मी तुम्हाला सांगून देतो. आता फॉर एक्झाम्पलसाठी समजून घ्या, मला आई भवानीचा हा फोटो डाउनलोड करायचा आहे. ठीक आहे. हा वाला फोटो जो खूप सुंदर असा मला वाटतोय, मला हा फोटो डाउनलोड करायचा आईचा, तर मी त्या फोटोवर क्लिक करेल. तुम्हालाही अशाच प्रकारे क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर ते बघा ऑटोमॅटिकली नवीन पेजमध्ये ओपन होऊन जाईल. जसं ते नवीन पेजमध्ये ओपन झालं तुम्ही याला झूम करून सुद्धा पाहू शकता. बघा कुठेच फोटो फाटणार नाही, कारण मी खूप क्लिअर क्वालिटीमध्ये फोटोज अपलोड केलेले आहे आणि ही वेबसाईट माझीच आहे. तर मित्रो इथे जे तर तुम्ही इथून सर्व फोटोज डाउनलोड करू शकता. आता बघा डाउनलोड झाला, आता फोटोज तसा ओपन झालेला असेल तर या फोटोवर तुम्ही दाबून ठेवायचा आहे आणि बघा दाबून ठेवल्यानंतर डाउनलोड इमेज हे तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथ्या नंबरवर ऑप्शन येऊन जाईल. <coughs> तर डाउनलोड इमेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही डाउनलोड इमेजवर क्लिक करता आणि हे बघा डाउनलोड सुरू झालेला आहे आणि इथे तुमची जे फोटो जे आहे डाउनलोड झालेली आहे. तर अशा प्रकारे मित्र तुम्ही सर्व फोटोज तुम्हाला जे जे पाहिजे आईचे ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. सोबतच मला सांगा की आणखी ज्या देव्या मी मिस केल्या असेल, म्हणजे ज्यांचे फोटोज मी इथे ॲड नसेल केले, ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तर काही तेवढं बनवण्याचं कारण नव्हतं, पण कसं आहे प्रत्येकजण मला विचारत होतं की आईचे फोटोज कसे डाउनलोड करू, कसे करू. तर मी म्हटलं यार एक छोटासा एक व्हिडिओ म्हणून समरीसारखी मी तुम्हाला टाकून देतो. आणि लवकरच या चॅनलवर मी थोडे काही न वेगळे वेगळे कंटेंटसुद्धा ट्राय करणार आहे. जसं मी आता विचार करतोय की एक दिवस झोमॅटो किंवा जे स्विगी डिलिव्हरी बॉईज असते त्यांनी डिलिव्हरी वगैरे कसे करते त्यांच्या प्रकारचा, म्हणजे डिलिव्हरी बॉयचा स्वतः एक्सपिरियन्स करून, म्हणजे स्वतः मी डिलिव्हरी वगैरे करून तुम्हाला दाखवेल की कशी त्यांची लाईफ असते आणि त्याचा एक छोटासा आपला यवतमाळमधलाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी सादर करेल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. आपण भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय माता दी.